जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या काही अपडेट सध्या बघा मिळत आहे तर ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सध्या असतो. तर आजच्या दिवसाला सध्या जे काही जिल्हा परिषद असेल तर त्याच्यामध्ये ज्यांचं कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सिलेक्शन झालं आहे 3150 उमेदवारांचं, तर त्यांचं सध्या समुपदेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सध्या सुरुवात झाली आहे. तर आजच्या दिवसाला जवळपास ज्या काही महत्त्वाची जिल्हा परिषद आहे ती म्हणजे चंद्रपूर जिल्हा परिषद. तर चंद्रपूर जिल्हा परिषदचं सध्या आजच्या दिवसाला सध्या महत्त्वाचे जे काही निवड झालेले यादीतील जवळपास जे उमेदवार आहे तर त्यांचे समुपदेशन सध्या आजच्या दिवसाला आहे, म्हणजे 19/7/2024ला सकाळी 10:30 वाजता बघा सुरुवात झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्यांची शिफारस झाली असेल तर ते उमेदवार सध्या समुपदेशनाला हजर हे झालेले आहे. तसंच बघा, ज्या महत्त्वाच्या काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदेचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि समुपदेशनासंदर्भात पत्र इश्यू झाले होते. तर त्या संदर्भात बघा काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे ते समुपदेशन सध्या बघा रद्द करण्यात आलं आहे. त्याच्यापैकी 1 ते 2 अशा जिल्हा परिषद आहे तर त्या संदर्भात समुपदेशन किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या रद्द होत झालेलं आहे. तर एक महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते पत्र म्हणजे या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे जिल्हा परिषद नागपूर संदर्भात. तर हे पत्र बघा 18/7/2024चं निर्गमित करण्यात आलं आहे जिल्हा परिषद नागपूर संदर्भात. कारण आपल्याला माहिती आहे तर की जे काही दिनांक 19/7/2024 रोजी सध्या नवनियुक्त शिक्षकांचे समुपदेशन होणार होतं, ते समुपदेशन सध्या बघा पुढे ढकलण्यात आलं आहे. म्हणजे सध्या आज होणारं जे समुपदेशन होतं जिल्हा परिषद नागपूरला तर ते सध्या आज होऊ शकलं नाही. आणि त्याचं कारण इथं खाली बघा मेन्शन करण्यात आलं आहे की उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये पवित्र पोर्टलद्वारे नवनियुक्त शिक्षकांचं समुपदेशन शुक्रवार 19/7/2024 रोजी घेण्यात निश्चित करण्यात आले होते, परंतु प्रशासकीय कारणास्तव समुपदेशन पुढे ढकलण्यात येत आहे. म्हणजे काही तिथं तांत्रिक अडचणी प्रशासकीय संदर्भात ह्या ठिकाणी आलेले असल्यामुळे संपूर्ण जे काही समुपदेशन असेल तर ते समुपदेशन आजच्या दिवसाचं या ठिकाणी बघा रद्द करण्यात आलं आहे. आणि समुपदेशनाची जी काही नवीन वेळ असेल, तारीख असेल तर ती लवकरच कळवण्यात येईल अशा संदर्भात इथं सूचना ह्या दिलेल्या आहे. पत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नागपूर संदर्भात सध्या बघा निर्गमित करण्यात आलं आहे. तर एकंदरीत हे पत्र बघा एक दिवस अगोदर सध्या इथं जे काही जाहीर झालं आहे. काही उमेदवार सध्या समुपदेशन आहे म्हणून सध्या जे काही दूरदूरचे उमेदवार असल्यामुळे समुपदेशनासाठी त्या ठिकाणी बघा पोचले देखील होते. पण अशा संदर्भात असं हे रद्द संदर्भात पत्र सध्या इश्यू झालं आणि त्यांना त्या ठिकाणी बघा माघारी हे फिरायला पडेल. तर एकंदरीत नवीन समुपदेशनाची तारीख वेळ जर आली तर तुम्हाला आपल्या ह्या टेलिग्राम चॅनल असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल तिथे तुम्हाला कळवण्यात येईल. तर हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक जे आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर भेटूया अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या एखाद्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.